सगळ्यात आधी तुझं अभिनंदन आणि कॉंग्रॅट्स श्री मराठीसाठी आणि सिनेमासाठी. काय सांगशील एकंदरीत जूनच्या पहिल्याच आठवड्यामध्ये सिनेमा येतोय मल्हार नावाचा, तुझ्यासाठी एक दिग्दर्शक म्हणून आणि प्रेक्षक म्हणून मल्हार काय आहे?
नमस्कार, माझं नाव Vishal Kumbhar. मी या सिनेमाचा दिग्दर्शक आणि लेखक आहे. खूप महत्त्वाचा सिनेमा आहे आमच्यासाठी हा, कारण की एक साधा विषय मांडणं आत्ताच्या काळामध्ये खूप अवघड झालेलं आहे. कारण की आत्ता लोकांना सिनेमा म्हटलं की मसाला, ट्रीटमेंट, ड्रामा ह्या सगळ्या गोष्टी लागतात. पण आम्ही जेवढं साधं नितळ दाखवण्याचा प्रयत्न केला, जो भावना, इमोशन आणि ट्रस्ट ह्या गोष्टींवरती आमचा सिनेमा बेतलेला आहे की प्रेमामध्ये विश्वास किती महत्त्वाचा आहे आणि मैत्रीमध्ये जात किंवा धर्म किंवा कोणता स्वार्थ नसतो. ह्या बेसिक गोष्टी कशा महत्त्वाच्या आहेत ते ह्या सिनेमाचा गाभा आहे, तो ह्या सिनेमामध्ये आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या ह्या सिनेमामध्ये तीन गोष्टी आहेत ज्या सायमल्टेनियसली एकमेकाला कनेक्टेड आहेत. एका गावामध्ये घडणारी ही गोष्ट आहे. तर हा प्रवास या सिनेमाचा एक धागा आहे जो स्टार्ट टू एंड सरकत असतो आणि ह्या तिन्ही गोष्टींचे कॅरेक्टर्स आहेत ते एकमेकाला कसे इंटरकनेक्टेड आहेत ते आपल्याला एकदा सिनेमा स्टार्ट झाल्यानंतर लक्षात येतं.
जसं आम्ही ट्रेलर बघितलं, ट्रेलरमध्ये आम्हाला कळतं की तीन वेगवेगळ्या स्टोरीज आहेत ज्या कुठे ना कुठेतरी जाऊन पुढे एकत्र येणारच आहेत. पण त्यासोबतचे दोन कलाकार म्हणजे दोन लहान मुलांची सुद्धा एक मित्रांची एक स्टोरी आहे. काय सांगशील दोघां कलाकारांबद्दल सुद्धा आणि कशी यांची स्टोरी पुढे जाऊन पॅरलल त्या लाईनमध्ये चालणार आहे?
मुळात हा सिनेमा आम्ही जेव्हा करायचं ठरवलं होतं तेव्हा हा हिंदी होता आणि आम्ही बरेच बॉलिवूडमधले तानाजी फिल्म्स असो किंवा मोठ्या मोठ्या फिल्म्समधले लहान मुलांचे ऑडिशन्स घेतले. पण जेव्हा ऑडिशन्स घेत होतो तेव्हा कुठेतरी एक साधेपणा मिस होत होता जो मराठी सिनेमांमधला असतो की मराठी सिनेमांमध्ये ॲक्टिंग केली जात नाही मुलांची किंवा काय, तर ते मी मिस करत होतो. पण एका अर्थाने मला असं होतं की मराठी मुलं कास्ट करणं, पुन्हा मग तो मराठी, पुन्हा तो टोन, मग ते मी घाबरत होतो की फिल्म हिंदी आहे आणि पुन्हा मराठी होईल, तर त्यासाठी मी त्या गोष्टी टाळत होतो. पण नंतर एका पॉईंटला मी असा विचार केला की नाही यार, आपण बघूया आपली मराठी पोरं काय करतात. आणि मग मी विनायकला आणि जेव्हा श्रीला कास्ट केलं आणि एक 15 दिवसाचं आम्ही ट्रेनिंग केलं कच्छमध्ये, कच्छच्या मुलांसोबत, आणि त्यांचं काम बघितल्यानंतर मग मला असं वाटलं की यार लँग्वेज कुठेच मॅटर करत नाही. आणि त्या पोरांनी तिकडच्या लोकल मुलांमध्ये एवढे जेल झाले की त्या गावामधले, ते होडको म्हणून गाव होतं कच्छमधलं, त्या गावामधले एकत्र झाले. म्हणजे तिकडची लोकल भाषा, तिकडचं वातावरण, सगळ्या सगळ्या भाषेमध्ये, आणि कुठल्याही पॉईंटमध्ये तुम्हाला वाटणार नाहीत की ही मराठी पोरं आहेत आणि हिंदी ऑडियन्स यांना पकडू शकेल की ह्या मराठी पोरांनी कुठेतरी 1% पण डाऊट येणार नाही की आपली पोरं कुठे कमी पडलेत. आणि पोरांनी तुफान काम केलं या दोघांनी. तुम्ही तो सिनेमा बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की वा क्या बात आहे.
मला दोन मुलांना विचारायला आवडेल. मला विनायक आधी तुला सुरुवात करायला आवडेल की तुमच्या दोघांची मैत्री तर आहे, एकाला ऐकायला येत नाही तर दुसरा मुलगा त्याला मदत करतोय. काय सांगशील, किती तुम्ही दोघांची बॉन्डिंग या सिनेमामधून झाली आहे जी आतापर्यंत सुद्धा आणि प्रेक्षकांना बघायला आवडेल?
सो जेव्हा मल्हार मूवीमध्ये मी कास्ट झालो, तर जेव्हा कास्टिंग झाली तेव्हा विशाल सरांनी आधीच सांगून ठेवलेलं की तुला एकतर सर्वात गोष्ट आहे मेन म्हणजे लँग्वेज, आणि दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे जेव्हा त्याला ऐकू येत नाही तेव्हा तू कसं अजून ॲक्ट करायचं आहे, तुला कसं अजून त्याच्यापर्यंत तुझा जो मेसेज आहे तो कसा पोहोचला पाहिजे, त्याच्यावर तू मेहनत केली पाहिजे. आणि त्याच्यासाठी तू वेगवेगळे व्हिडिओज बघ, किंवा जेव्हा विशाल सर पण जेव्हा सेटवरती होते तेव्हा मी त्यांना विचारायचो की असं केलं तर चालेल का, किंवा अजून कोणत्या प्रकारे चांगला केला वाटेल ज्याच्याने त्याच्यापर्यंत तो मेसेज पोहोचेल. आणि त्याच्यानंतर आमची दोघांची जशी मैत्री आहे मूवीमध्ये, तोही खूप एक चांगला प्लॉट आहे. जसं सर बोलले की जे फ्रेंडशिप असते त्यात मेन रिलिजन वगैरे काय नसतं, तर त्याच्या भोवती पण एक मूवी फिरते आहे, तर तुम्ही नक्की बघा.
मला श्री तुला विचारायला आवडेल की नाळ पहिला भाग, नाळचा दुसरा भाग, यानंतर आता एक नवा कोरा हिंदी सिनेमामधून तो आम्हाला बघायला मिळणार आहे. किती भारी वाटतंय, पहिला आपला हिंदी चित्रपट येतोय आणि त्यामध्ये सुद्धा तुझ्यासोबत विनायक सुद्धा आहे आणि बाकीचे कलाकार सुद्धा आहेत. काय
फर्स्ट टाईमच हिंदीचा मूव्ही करतोय, तर पहिले थोडेसे वाटलेले की हिंदी कशी बोलावी वगैरे, पण नंतर इतकं काही वाटलं नाही, कारण की तिकडेच सरांनी जसं सांगितलं, तिकडल्या मुलांसोबत राहिलो तर एकदम असं वाटलं नाही की हिंदी करतोय म्हणून. सोबतच थोडेसे म्हणजे टास्क होते याच्यात की मला ऐकू येत नाही, तर ऐकू नाही आल्यानंतर माणूस एकदम जोरात बोलतो, तर हे माझ्या लक्षात नाही यायचं. सरांनी मग सांगितलं मला की कसं एकदम जोरात बोलायचं आणि म्हणजे ऐकू नसेल येत तर मग कसं इकडे तिकडे बघायचं, शांत राहायचं, कोणाला माहिती नाही पडलं पाहिजे मला ऐकू नाही येत. ते तुम्हाला मूवीमध्ये मग लक्षात येईलच. तर खूप छान मूवी झाली आणि मजा आली करताना.
मला तुलाच विचारायला आवडेल की जसं विनायक बोललाय की मी आधीपासून श्रीचा आम्ही सिनेमा बघतच चाललोय, विनायक आणि तुझी पहिली भेट आणि त्यानंतर आतापर्यंत तुमचं फ्रेंडशिप बॉन्डिंग काय सांगशील त्याबद्दल?
पहिल्यांदा भेटलो तर एकदम असं असं म्हणजे असतं ना की नवीन नवीन आहे तर कसं बोलावं, तर पहिले पहिले एकदम बोललो नाही, एकदम खुललो नाही, पण तेव्हा खुललो. त्याच्यानंतरपासून ते आतापर्यंत बॉन्डिंग तशीच आहे, सेम आहे आणि चांगली आहे.
नक्कीच. मला विशाल तुला विचारायला आवडेल, सिनेमामध्ये हे दोन कलाकार आहेत, त्याच्यासोबत अजून 4 ते 5 कलाकारांची एक नवीन बॅच तुमच्यासाठी घेऊन येत आहेस. किती अवघड किंबहुना किती सोपं असतं की अनुभवी कलाकारांसोबत काम करणं सुद्धा आणि त्याच अनुभवी कलाकारांना आपलं म्हणणं पटवून देणं सुद्धा?
सुरुवातीला मला असं खूप अवघड वाटलं होतं की माझी इंडिपेंडंट फीचर फिल्म हिंदी आहे आणि अंजली पाटीलला कास्ट करतोय, शारीब हाशमीला कास्ट करतोय. दडपण होतं, नक्कीच होतं, कारण की आउट ऑफ the box आहेत सगळे. ऋषी आहेत, रवी झंकाल आहेत, NSD pass out आहेत, नॅशनल अवॉर्ड आहेत, म्हणजे त्यांची हिस्ट्री आणि माझी हिस्ट्री. पण एक गोष्ट मला एवढी आवडली त्यांची की कुठलंच दडपण, एक पैसा दडपण येऊन दिलं नाही त्यांनी मला. आणि की बोलतात ना की एका डिरेक्टरला समर्पण करणं असतं जे कलाकाराचं, ते सर्वांनी केलं ना. त्यांनी त्यांचा कोणता मोठेपणा की आम्ही ही कामं केलेत ते केलेत. आणि त्याच्यानंतर मग मी ऐकलं नाही, मी सुटलो. आणि फिल्ममध्ये प्रत्येकाने प्रत्येकाची म्हणजे कामं हे केलेले आहेत, कारण की जेवढे जास्त कॅरेक्टर्स तेवढं त्यांना त्या फिल्ममध्ये तेवढं कॅनव्हास छोटा मिळतो. पण त्या छोट्या कॅनव्हासमध्ये पण प्रत्येकाने प्रत्येकाच्या भूमिका रंगवलेल्या आहेत. जसं की मोहम्मद समद आहे, मोहम्मद समदनी पण छोटा म्हणजे प्रत्येक 7 कॅरेक्टर्स जे आहेत आपले 6 कॅरेक्टर्स आहेत, तर त्यांना प्रत्येकाला तेवढं मोठा कॅनव्हास आपण देऊ शकत नाही. पण त्यांनी जेवढ्या जेवढ्या गोष्टी होत्या त्या प्रत्येकाने, म्हणजे लहान मुलांनी पण एवढं होतं की गोष्ट आपली पुढे पुढे जाते, छोटे सीन आहेत पण त्यांनी ते वाजवले. आणि ह्या मुलांचं वैशिष्ट्य असं आहे की सांगायला अभिमान वाटतो की मला एकही रिटेक घ्यावा लागला नाही. टेक्निकल गोष्टीमध्ये रिटेक झाले, कॅमेरा असू दे, लाईट्स असू दे किंवा काही प्रॉब्लेम्समुळे रिटेक झाले असेल, साऊंडमध्ये काही प्रॉब्लेम झाला असेल किंवा काय, पण ह्या मुलांनी एकदाही मला रिटेक नाही दिला. म्हणजे मला भीती होती की आपली मराठी पोरं आहेत तर हे काम करताना कुठे गडबडतील लँग्वेजमध्ये, पण ह्यांनी एवढं लक्ष देऊन काम केलेलं नाही की मला गरजच वाटली नाही. हां, माझा स्वार्थ होता की अजून काहीतरी चांगलं ह्यांच्यातून निघू शकतं. आणि ह्यांचं बॉन्डिंग एवढं भारी होतं की एका पॉईंटला मला असं हे वाटायला लागलं की हे दोघं भाऊ आहेत का, हे आधीपासून 3-4 वर्षापासून ओळखतायत का. तर ह्यांचं बॉन्ड ह्या दोघांनी जे काही केलं एकमेकाला सांभाळून, विशेष करून विनायकला मी खूप हे करतो कारण की ह्याला ऐकायला येत नाही तर ह्याला डबल अभिनय करायचा होता, because of ह्याचं पण काम करायचं होतं आणि ह्याचंही काम करायचं होतं. आणि ह्याला ऐकायला येत नाही तर ह्याच्यावरती सगळं फ्रस्ट्रेशन आहे, तर त्या सगळ्या गोष्टी विनायकने आणि ह्याने केल्या. आणि श्रीनेही एकदा तर असं सीनमध्ये झालं की मी कट बोललो तरी श्री हे करतोय, मग त्यानंतर श्री मला बोलतो सर मला ऐकायला येत नाहीये, हे माझं कॅरेक्टर आहे. तर तसे हा पंचेस पण ते मध्ये मध्ये काढायचा.
मला या दोघांबद्दल सुद्धा विचारायचं होतं. 2019मध्ये आपला सिनेमा शूट झाला, आपलं शूटिंग संपलं. कट टू 2024मध्ये आपला सिनेमा भेटीला येणार आहे. किती बदल वाटतं दोघांमध्ये? एकूणच 5 ते 6 वर्षाचा गॅप आहे की आधीसारखे जसे आहेत तसेच आहेत, त्याच्यामध्ये खूप चांगले आणि अजून
नाही, आता शेवटी जसं जसं वय वाढतं तसं तसं माणूस प्रगल्भ होत जातो, तसं ह्यांच्यामध्ये झालेलं आहे. पण माझं तेच म्हणणं आहे की माणूस कितीही मोठं झालं तरी त्याचं बालपण त्याच्यामध्ये असलं पाहिजे, त्याशिवाय आयुष्याला अर्थ नाही आहे. आणि त्यांचं बॉन्डिंग तसंच आहे. श्रीनेही बरंच काम केलेलं आहे, विनायकनी बरंच काम केलेलं आहे, पण ते स्टारडम आल्यानंतरचा मुलांमध्ये जो बदल होतो त्या दोघांमध्येही नाही, जाणवणारही नाही. आणि ही खूप मोठी आहे. आणि ह्यांच्यासोबत शारीफ सर होते, अंजली मॅम होत्या, त्याच्यामुळे ह्या मुलांनाही माहिती आहे की आपण जसं जसे मोठे होतो तसे तसे जबाबदार कसं होतो आणि आपल्याला काही गोष्टींमध्ये बदल केला पाहिजे. आणि त्यांना सांगावं लागणार नाही मला, त्यांच्या आयुष्यात कधीच हवा भरणार नाही, ते कधीच जमिनीवरचे पाय सोडून वर जाण्याचा प्रयत्न करणार नाही. ते ऑलरेडी सेट आहेत ॲज अ ॲक्टर म्हणून पण, ॲज अ प्रोफेशन म्हणून पण, ते त्यांचा प्रवास अजून चांगला करणार एवढी मला गॅरंटी आहे ह्या सिनेमानंतर.
मला तुम्हाला दोघांना प्रश्न विचारायला आवडेल की विशाल दादाने तर खरंच खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं, तुमचं गोड कौतुक सुद्धा केलं आहे. एक प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि कलाकार म्हणून सुद्धा तुमच्या दोघांसाठी मल्हार सिनेमा काय आहे? विनायक,
माझ्यासाठी जेव्हा मी ही मूवीची स्टोरी वगैरे ऐकली आणि जेव्हा स्क्रिप्ट वगैरे पण वाचली, तेव्हा एक आतून असं हे होत होतं की किती छान स्टोरी आहे आणि किती भारी मजा येईल. असं हे लाईक असं बोलतात ना की एक डिल्युजन असतं आपल्याला की अशा टाईपची जर मूवी आली तर काय आपल्याला मजा येईल. आणि प्लस त्याच्यात एक नवीन गोष्ट म्हणजे एवढी मोठी कास्ट आहे, श्रीनिवास आहे, तर त्याच्यामुळे आतून एक भारी एक एनर्जी होती जी जेव्हा सर्व आले त्यात ती चांगली आम्ही ॲक्ट केली आहे, तर तुम्ही बघा. आणि श्रीनिवाससोबत तर काम करताना मजा झाली आणि विशाल सर तर कॅप्टन ऑफ शिप होते, तर त्यांनी पूर्ण म्हणजे बिहाइंड the scene आणि जेव्हा शूट पण करत होतो त्यांचा हात होताच मागे.
श्रीनिवास, तुला विचारायला आवडेल की विनायकने तर खरंच खूप चांगलं उत्तर दिलेलं आहे. तुझ्यासाठी सिनेमामध्ये तुमच्या दोघांची मैत्री तर आहेच, मल्हार सिनेमा तुझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे आणि तू काय सांगशील मल्हार सिनेमा प्रेक्षकांनी का बघावा?
माझ्यासाठी मल्हार मूवी थोडीशी वेगळी होती, कारण की फर्स्ट टाईमच हिंदी मूवी करतोय. सोबतच त्यामध्ये एक चॅलेंज होता की मला ऐकू येत नाही, तर त्यामध्ये मी कसं वागावं, कसं करावं, तर तो थोडासा चॅलेंज होता. सोबतच स्टोरी खूप छान होती, स्टोरी खूप आवडलेली मला. आणि एक लहान मुलगा असला, मला मूवीमध्ये कधी कोणता लहान मुलगा असला, माझ्या वयाचा असला की खूप आवडतं, कारण की खेळायला मिळतं, मजा करायला मिळते, तर खूप आवडलेली. सोबतच माझी फर्स्ट हिंदी मूवी आहे, तर एक चांगला स्कोप आहे समोर, तर छान वाटली.
विशाल, मला शेवटचा प्रश्न तुला विचारायला आवडेल. चित्रपटाचं दिग्दर्शन आणि लेखन तू केलं आहेस, याआधी तुझ्या शॉर्ट फिल्मला सुद्धा खूप चांगले नामांकन आणि चांगले अवॉर्ड सुद्धा मिळाले. मल्हारमधून विशालचा कोणता वेगळ्या डायरेक्टरशिपचा कोणता प्रेक्षकांना बघायला मिळेल आणि का प्रेक्षकांनी मल्हार सिनेमा बघावा?
ह्या सिनेमामध्ये तेच आहे की खूप साधेपण आहे. साधेपणामध्ये माणूस आता टेक्निकल गोष्टींमध्ये एवढा अडकला आहे की त्याचा संयम संपत चाललेला आहे. नात्यांमध्ये खूप आजकाल वादळे निर्माण होतात. तर आयुष्य जगण्यासाठी यांना काही सिंपल गोष्टीच लागतात. ट्रस्ट, विश्वास जो महत्त्वाचा मानला जातो, प्रेम आणि ह्या गोष्टींवरती आयुष्य आपलं उभं राहत असतं. तर मल्हारमध्ये तेच आहे की लहान मुलांना जात कळत नसते, धर्म कळत नसतो. जसजसे ते मोठे होत जातात हा समाज त्यांच्यामध्ये जात घालत असतो आणि त्यांना वेगवेगळं करत असतो. तर ही गोष्ट आई वडील किंवा प्रत्येक आई वडिलांनी, पालकांनी आपल्या मुलाला जातीपासून, धर्मापासून, श्रीमंत गरीब ह्याच्यापासून लांब ठेवलं पाहिजे. आणि प्रेम म्हटलं की प्रेमामध्ये पण तेच आहे की आजकाल आहे ना भौतिक सुखामध्ये आपण खूप अडकलेलो आहोत. पैसा, पाणी किंवा काय. जर आपण भौतिक सुख म्हणजे जर ते आयुष्यातून निघून गेलं तर मग तो व्यवहार झाला की एखादी गोष्ट आपण होती म्हणून आपण आहोत, तर ती गोष्ट जर निघून गेली तर मग ते प्रेम नाही राहू शकत. प्रेम हे राहतं, नातं जे बनतं ते विश्वासावरती, तुमच्या वैचारिक दृष्टिकोनावरती ते तुमचा प्रेमाचा म्हणजे आयुष्य बांधत जातं. तर तुम्ही तुमचा बेस किती पक्का केला पाहिजे ह्या गोष्टीवरती जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण की शेवटी भौतिक सुख आज आहे उद्या नाही आहे. तुमचे विचार हे शाश्वत राहणार आहे, तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे. तुम्ही कसे वागता ह्यावरती तुमचं नातं अजून प्रफुल्लित होणार आहे. तर हीच गोष्ट सगळी आहे ती मल्हारमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी खरं सांगतो, सगळ्यांना नक्की आवडेल हा सिनेमा, कारण की साधी गोष्ट मांडणं हा आत्ताच्या काळातला सगळ्यात अवघड विषय झालेला आहे.
मला खरंच खूप भारी वाटलं. पुन्हा एकदा धन्यवाद राजश्री मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you so much. धन्यवाद.